सगळ्यात मोठी बातमी पाहतोय, Breaking News आपण पाहतोय, ती म्हणजेच प्रशांत कोरटकरला कोल्हापुरात आणलं गेलाय. जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये त्याला हजर करण्यात आलाय आणि थोड्याच वेळात म्हणजे अकरा वाजता याची वैद्यकीय चाचणी होणार आहे. शिवाजी महाराजांचा अपमान करणारा आणि इंद्रजित सावंतांना धमकी देणाऱ्या कोरटकरला काल तेलंगणामध्ये बेड्या ठोकण्यात आल्या होत्या. फरार असलेल्या कोरटकरला तीस दिवसांनी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. प्रशांत कोरटकरला वैद्यकीय चाचणीनंतर दुपारी साडेबारा वाजता न्यायालयात हजर केलं जाण्याची शक्यता आहे. अधिकची अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी रणजित माजगावकर. रणजित, काय सांगाल, आज दिवसभरामध्ये कोरटकर संदर्भात नेमकं काय काय होऊ शकतं?
अ, मी सध्या कोल्हापुरातल्या जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या प- परिसरात आहे. दोन तासांपूर्वी प्रशांत कोरटकर याला अ, ताब्यात घेऊन या पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलेला आहे आणि अधिकृतरित्या जो गुन्हा दाखल होता अ, त्याच्यावर आज गुन्हा दाखल अ, करण्यात आलेला आहे. एल सी बीचे अधिकारी अ, रवींद्र अ, कळमकर आहेत, या पोलीस ठाण्याचे इन्चार्ज जे आहेत अ, द- संजीव झाडे, अ, हे या दोन अधिकाऱ्यांसह अन्य अधिकारी सुद्धा अ, कोरटकरची कसून अ, चौकशी करतायत, त्याला वेगवेगळे प्रश्न विचारतायत आणि ब-, प-, प-, चौकशी पूर्ण करण्यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू आहे.
हम्म.
थोड्याच वेळामध्ये अ, क-, प्रशांत कोरटकर याला कोल्हापुरातील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात अ, मेडिकलसाठी घेऊन जाण्यात येणार आहे आणि त्यानंतर कोर्टामध्ये त्याला सादर करण्यात येणार आहे.
अच्छा. हम्म.
अ, आता लक्ष आहे की, अ, कोर्टाकडून त्याला किती दिवसांची पोलीस कोठडी मिळते, कारण एकूण आपण पाहिलं.
हम्म. नक्कीच पाहावं लागणार आहे की पोलिसांकडून त्याला किती दिव-, कोर्टाकडून त्याला किती दिवसांची कोठडी सध्या मिळतेय, कारण की गेला महिनाभर तो फरार होता आणि आता सापडलेला आहे, तेव्हा कडक कारवाई होणार अशी शक्यता वर्तवली जाते. रणजित, आपल्याकडून सविस्तर याचे वेळोवेळी अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद.